KAVI PRAVI'S SHOW YouTube चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत मित्रांनो. आज आपण आलो आहेत पुणे माणगाव रोड. हा पुण्याकडून कोकणमधील माणगावकडं जाणारा हा रस्ता. छोटंसं गाव याच्या अलीकडे जे लागतं त्याचं नाव आहे पिरंगुट. पिरंगुटच्या पुढे आपण सरळ आल्यानंतर माणगाव रोडवर डाव्या हाताला एक छानसं स्नॅक्स सेन्टर आहे, जोशी वडेवाले. जोशी वडेवाले हे पुण्यातलं एक प्रसिद्ध नाव, हे सर्वांनाच ज्ञात आहे. आणि नुसतं जोशी वडेवाले हा बोर्ड जरी बघितला तरी मग त्या बटाटे वड्याची चव जिभेवर रेंगाळायला लागते आणि आपसुकच माणूस त्या ठिकाणी थांबावं असं त्याला वाटतं. आणि असंच हे ठिकाण, भरपूर पार्किंगसाठी जागा, त्यानंतर अतिशय सुंदर अशी स्वच्छता व्यवस्था, स्वच्छतागृह इथे आहेत, पाण्याची मुबलक पाण्याची व्यवस्था आहे. साईडला हा जोशी वडेवाले यांचा बोर्डसुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. जोशी वडेवाले व्हेज फास्ट फूड असा हा त्यांनी बोर्ड पण डिस्प्ले केलेला आहे. पुणे माणगाव रस्त्यावरचं एक उत्तम ठिकाण. जेव्हा जेव्हा तुम्ही कारनी पुण्याहून माणगाव साईडला जाल तेव्हा तेव्हा टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी भरपूर जागा आणि अतिशय स्वच्छ पद्धतीने हे हॉटेल, हे स्नॅक्स सेन्टर मेंटेन केलेलं आहे. पदार्थांची चव तर इथल्या काही बोलायला नको. जोशी वडेवाले हा जेव्हा बॅनर आपण बघतो तेव्हा सुंदर आणि रुचकर पदार्थ आपल्याला इथं मिळणार याची नक्कीच शाश्वती असते. साधारण तुम्हाला आयडिया यावी, कल्पना यावी म्हणून मी या हॉटेलचा पूर्ण तुम्हाला नजारा दाखवतोय. सेल्फ सर्व्हिस या तत्वानी इथं सगळा व्यवहार चालतो. तुम्ही आधी काउंटरवर कुपन घ्यायचं आहे आणि नंतर तुम्ही तुमच्या ऑर्डरप्रमाणे आयटम्स तुम्हाला त्या किचनच्या काउंटरवरून दिले जातात. खूप मोठा प्रशस्त हॉल आहे. आत्ताही तुम्ही कस्टमरची गर्दी पाहू शकता, सकाळची वेळ आहे. पदार्थाची चव चांगली असल्याशिवाय माणसाची पावलं अशा हॉटेलकडे खेचली जात नाहीत. आता नक्की या हॉटेलमध्ये काय काय मिळतं याचा डिस्प्ले तर तुम्हाला दिसतोच आहे, पण नंतर आपण हॉटेलच्या मालकांकडे सगळी माहिती घेणार आहोत. मी जस्ट तुम्हाला एक कल्पना यावी की या स्नॅक्स सेंटरमध्ये काय काय मिळतं याच्यासाठी फक्त मी तुम्हाला फोकस करतोय काही गोष्टींवरती.
भेळ आणि पाणीपुरी याची आवड असणाऱ्यांसाठी सुद्धा, अशा खवय्यांसाठी सुद्धा एक उत्तम ठिकाण. आणि जोशी वडेवाले हे जेव्हा तुम्ही टायटल बघता तेव्हा महत्त्वाचा ॲटम वडापाव. या वडापावनी आपल्या सगळ्या सर्वसामान्यांना पोटपूजा करण्यासाठी एक उत्तम असा पदार्थ दिला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. परदेशातसुद्धा आपला हा पुणेरी वडापाव पोचलेला आहे. तुम्ही ऐकलं असेल, पाहिलं असेल, जे परदेशवारी करतात त्यांना नक्की या पण गोष्टी माहिती आहेत. खूप प्रशस्त आणि स्वच्छ असा हा हॉल आहे, जोशी वडेवाले स्नॅक्स सेन्टर. नक्की इथं कोणते आयटम मिळतात आपण मालकांची ओळख करून घेणार आहोत आणि त्यांना थोडंसं बोलतं करून इथल्या पदार्थांची माहिती घेऊ आपण. मालक नमस्कार.
नमस्कार.
KAVI PRAVI'S SHOW YouTube चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत करतोय मी. जोशी वडेवाले हे जे स्नॅक्स सेन्टर आहे याच्याविषयी थोडीशी मला माहिती हवी होती. आपणच प्रोप्रायटर आहात, तुमचं पूर्ण नाव सांगाल जरा माझ्या प्रेक्षकांसाठी?
हो. मी शंकर नामदेव सुतार.
ओके, थोडंसं जोरात बोला.
मी शंकर नामदेव सुतार.
अच्छा, कधीपासून हे हॉटेल तुम्ही चालवताय?
3 ते 4 वर्ष झालं आपण हे हॉटेल चालू केलं आहे.
अच्छा, याच पद्धतीने आहे. अतिशय सुंदर असा परिसर आहे, पार्किंगची जागा पण भरपूर आहे. इथं जेव्हा कार होल्डर एखादा थांबतो, तुमच्याकडं कस्टमर म्हणून येतो, तेव्हा त्या कारमधनं प्रवास करणाऱ्यांसाठी स्वच्छतागृहाची वगैरे व्यवस्था आहे थांबल्यानंतर?
व्यवस्था आहे.
ओके. बाकी मग तुमच्या पदार्थांची स्पेशालिटी वडापाव तर आहेच आहे, पण या व्यतिरिक्त पण बराच डिस्प्ले मला इथं दिसतोय. तर काय काय तुम्ही इथं सर्व करता लोकांना, काय काय सेवा म्हणून पदार्थांची इथे उपलब्धता आहे?
3 ते 4 वर्षापूर्वी आपण ही फ्रँचाईज घेतलेली होती.
हां.
पुणे कोलाड या हायवेवरती असणारे हॉटेल.
अच्छा.
3 ते 4 वर्षापूर्वी आपण फ्रँचाईज घेतली.
हां.
त्यानंतर ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळाला या हॉटेलला.
ओके.
त्यानंतर हॉटेलमध्ये जर सांगायचं म्हटलं तर 50 ते 60 मेनू आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत.
अरे वा. हां,
त्यामध्ये मिसळ असेल, ताक असेल,
त्यातले आपण एक 2-4 मेनू आपण इथं ठेवलेले आहेत.
त्यामध्ये मिसळ असेल, वडापाव असेल, त्यामध्ये ताक असेल.
मिसळ. अच्छा, साधारणतः मिसळ ही तिखट असते का मीडियम असते?
ते गिरायकांच्या चवीनुसार, गिरायकाला एखाद्याला जर स्पायसी पाहिजे असेल, जशी डिमांड असेल तशी त्या पद्धतीने आपण तयार करून देतो त्यांना.
प्रत्येक ओके, डिमांड करेल तसं तुम्ही देता. ओके, साधारण रेट सांगू शकाल तुम्ही?
मिसळचा रेट आपल्याकडे ₹80 आहे.
अच्छा, वडापाव तर इथली स्पेशालिटी.
वडापाव ₹20, ज्यूस आपल्याकडे ₹50 आहे आणि मसाला ताक ताक फ्रूट ज्यूस पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा अच्छा, फ्रूट ज्यूस पण तुमच्याकडे मिळतात. सध्या ऑक्टोबरची हीट आहे, डेफिनेटली ज्यूस सगळ्यांना आवडतो आणि ताकसुद्धा मिळतं.
येस.
क्या बात आहे. स्वदेशीचा जमाना आहे, त्यामुळं खेडेगावातल्या घरच्या दुभत्या जनावरांपासून मिळणाऱ्या दुधा दह्यापासून केलेलं हे ताक अतिशय सुंदर वाटतं हे पाहायला सुद्धा. इथली मिसळ आणि वडापाव याला डिमांड जास्त आहे का?
जास्त करून वडापाव आणि मिसळ आणि त्याबरोबर चहा, तर या तीन गोष्टींसाठी चांगला प्रतिसाद आहे.
ओके, चहा पण आहे. हां, ओके,
गिरायकांचा फीडबॅक पण येतो की तुमच्या इथला वडापाव खरंच टेस्टी असतो.
खरंच टेस्ट आहे. मी आत्ता हा वडापाव खाल्लेला आहे.
आणि वारंवार गिरायक माझ्याकडे वडापावसाठी येत असतात.
येस,
त्यामध्ये पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, या बऱ्याच भागातून या ठिकाणी गिराईक माझ्याकडे येत असतात.
वा, ओके. साधारणतः हा स्पॉट चांदणी चौकापासून किती आहे?
चांदणी चौकापासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती हा स्पॉट आहे.
हां, तसा फारसा लांब नाही.
त्यामध्ये घोटावडे फाटा चौक जर सोडला, त्यानंतर 1 किलोमीटरच्या अंतरावरती कासार आंबोली गाव आहे, त्या ठिकाणी हा स्पॉट आहे आपला.
हां, Okay okay. मालक, तुमचा काही पुढचा प्लॅन वगैरे काही आहे का?
आता थोड्या एक 2 ते 3 महिन्यामध्ये हे माझं जे हॉटेल आहे मी एका दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायचं चाललेलं आहे.
हां हां, ओके.
त्यामध्ये तुम्हाला याच्याहीपेक्षा अधिक चांगल्या पद्धतीचं प्रशस्त असं पार्किंग असेल, याच्यापेक्षा मोठं पार्किंग असेल किंवा मोठा सेटअप असेल.
अरे वा, ह्याच्यापेक्षा मोठं आहे. क्या बात है, क्या बात है.
कमीत कमी एका वेळी 60 ते 70 जण एका वेळेस नाश्ता करू शकतात.
थोडक्यात प्रामाणिकपणे जे कष्ट घेतले की त्याला नक्की प्रतिसाद देतो आणि प्रामाणिक कष्टांच्या सोबत नेहमी देव पण उभा राहतो.
हो, बरोबर बरोबर. त्या ठिकाणी माझं शिफ्ट करायचं काम चालू आहे. थोड्याच दिवसामध्ये तिथं ओपनिंग होईल आणि त्या ठिकाणी प्रशस्त पार्किंग असेल, त्यासोबत बसण्याची मोठी व्यवस्था असेल, स्टाफ व्यवस्था पण मोठ्या प्रमाणात असेल.
अरे वा, अच्छा,
म्हणजे मोठ्या प्रमाणात सेटअप त्या ठिकाणी माझं लावण्याचं काम चालू आहे.
ओके. थोडक्यात तुमची आता ही एक गरुड झेप आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
म्हणजे छोट्या पायरीवरनं तुम्ही आता मोठ्या धंद्यामध्ये उतरताय. मोठं हॉटेल, प्रशस्त हॉटेल, प्रशस्त पार्किंगची जागा, अशा पद्धतीने तुमची दुसरी ब्रँच होणार आहे. ती साधारण कुठे आहे इथून?
इथून साधारणतः 1 किलोमीटरच्या अंतरावरती असेल.
जवळ आहे आणि याच साईडला आहे, लेफ्ट हँड साईडला, पुणे माणगाव रोडवरती डाव्या हातालाच 1 किलोमीटर आधी तुमचीच एक फ्रँचायझी ओपन होती आहे.
हो, याच साईडला, लेफ्ट साईडलाच असेल. पुणे माणगाव रोडवरतीच असेल. बरोबर.
मालक, तुमच्या या सेवाभावी स्वभावाचं हे फलित आहे, हे फळ आहे असंच मी म्हणतो. कष्ट प्रामाणिकपणे केल्यास तुम्हाला नक्की उन्नती होत असते, प्रगती होत असते. हाच संदेश मला आजचे जे काही युवक आहेत, जे काही रडतात किंवा काही युवकांना आपण विचारतो काय चाललं रे, काय नाही निवांत आहे बघ, अशी उत्तरं मिळतात, पण कुठले कष्ट करण्याची मानसिकता नाही. आणि मग ओरडत बसायचं की UPचा आला, बिहारचा आला, मला काम मिळत नाही. तर अशा लोकांना हा एक उत्तम संदेश आहे. छोट्यातनं सुरुवात करून तुम्ही आता एका प्रशस्त हॉटेलमध्ये जाताय, मला ऐकूनच आनंद वाटतो. आणि पदार्थांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आत्ताच मी इथला वडापाव टेस्ट केला. It is very very tasty. आपण जी काय माहिती दिली मालक, त्याबद्दल तुमचे लाख लाख धन्यवाद मानतो मी. जर गिरायकांचं काही फीडबॅक घ्यायचं असेल तर मला नाही वाटत की तुमचं काही ऑब्जेक्शन असेल.
नाही नाही, बिनधास्त घेऊ शकता.
मी थोडंसं काही गिरायकांकडे पण विचारतो, कारण मला हा स्पॉट खूप आवडला आहे.
चालेल.
2-4 पदार्थ मित्रांनो, इथं बरीच ॲटमची यादी मोठी आहे, प्रत्येक पदार्थ टेबलवर मांडणं अशक्य असतं, म्हणून आपल्याला मालकांनी जे काही आत्ता प्रोव्हाइड केले 2-4 ॲटम, घाई गर्दीत मी हा इंटरव्ह्यू घेतो आहे, गडबडीत मी पण आलो आहे, त्यांना पण वेळ कमी आहे, पण त्यातल्या त्यात या हॉटेलची ओळख तुमच्या मनापर्यंत पोहोचवायची आणि पुणे माणगाव रोडवरती एक असलेली उत्तम सेवा, सेवाव्रती लोकांचं हे हॉटेल, यासाठी मी ही धडपड करतो आहे. आणि प्रामाणिक कष्ट करणाऱ्यांचा मला जे काही स्ट्रगलर असतात त्यांना माझ्या चॅनलवरती मला थोडासा स्कोप द्यायला आवडतं आणि त्याच हेतूने आजचा हा मी इंटरव्ह्यू घेतो आहे. जोशी वडेवाले स्नॅक्स सेन्टर, बऱ्यापैकी सकाळच्या वेळची ही नाश्त्याला आलेली गर्दी तुम्हाला मुद्दाम दाखवतोय. आपण काही कस्टमरना सुद्धा नक्की विचारणार आहोत की आपणास या हॉटेलविषयी काय वाटतं. मॅडम नमस्कार, कवी प्रवीश शो यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आपण या जोशी वडेवाले स्नॅक्स सेंटरमध्ये या पदार्थांचा आस्वाद घेताय. एकंदरीत पदार्थांची चव कशी आहे?
इथे आम्ही कायमच येतो आणि इथलं फूड टेस्टीच आहे, सर्व्हिस चांगली आहे खूप.
वाह, क्या बात है. अच्छा, यानी कि आपके कदमों को यहाँ खींच के लाते हैं ये लोग, अशी टेस्ट आहे.
हां, येता जाता आम्ही इथेच. हां, येस. हमारे बच्चे हमेशा इधर ही खाना खाते हैं.
Okay, thanks a lot, enjoy the food.
हाँ.
Self सर्व्हिसचा हा काउंटर आहे आणि आपल्याला इथून टोकन घ्यायचं आहे, कुपन घ्यायचं आहे आणि मग तुम्ही सेल्फ सर्व्हिस या आपल्या सबबीमध्ये इथून तुम्ही सगळे पदार्थ घेऊ शकता. पुन्हा एकदा मी तुम्हाला कोणते कोणते पदार्थ इथे अवेलेबल आहेत त्याचा हा डिस्प्ले जो आहे त्याच्यावरनं पण तुम्हाला अंदाज यावा म्हणून मी दाखवतोय तुम्हाला.
त्यांना बोलायचं
कांदा भजी, वडापाव, पोहे, रगडापुरी, पाणीपुरी, दहीपुरी, मटकी भेळ, ओली भेळ. पाणीपुरीची ज्यांना आवड आहे त्यांना ती पण सोय इथं आहे.
त्यांना, एक मिनिट, त्यांना बोलायचं, लहान मुलांना बोलायचं.
मालकांचे आपण धन्यवाद मानू आणि लहान मुलांनासुद्धा आपण इथं विचारू शकतो त्यांना पण. बेटा नाव सांग तुझं.
अमायरा.
हां, काय खाल्लंस तू आत्ता?
पावभाजी.
आवडली का?
हा.
तू नेहमी खाते का इथे येऊन? तुझ्या मम्मी पप्पाबरोबर येते का?
हा.
अरे वा, आत्ता मग तू शाळेतनं आली आहे, सोबत कोण आलं आहे?
आई.
मम्मी आहे तुझी? अरे वा, मम्मी आणि बेटी दोघींचं इथं माझ्याकडं आता व्हिडिओ शूटमध्ये तुम्ही आलायत. तुला आवडलंय? काय खातीये तू?
ऑनियन.
हां, ओके, चलो thank you.
ऑनियन उत्तम.
Joshi Vadewale snack centre, Pune Mangaon road इथं आपण आलो आहेत आणि जे काही इथं मिळतं, जी काही सेवा आहे ती तुमच्यासाठी मी सांगितलीच आहे.
मालक, एकंदरीत मी इथला आत्ता वडापाव खाल्ला, मला तो खूप टेस्टी वाटला. काही गिराईकांचा पण मी फीडबॅक घेतला. हे सगळं ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर मला तुम्हाला अभिनंदन करावं असं वाटतंय, म्हणून लाख लाख तुमचं मी अभिनंदन करतो. तुमची जी आता दुसरी फ्रँचायझी ओपन होणार आहे पुणे माणगाव रोडला 1 किलोमीटर अलीकडं, हे तुम्ही सांगितलं. साधारण तिथला सेटअप असाच असेल का अजून तुमची काही तिथे चांगली लांब उडी मारलेली आहे, काही अजून जेवण वगैरे अशी काही व्यवस्था तुम्ही ठेवणार आहात का?
त्या ठिकाणी आता जो सेटअप आहे आपल्या इथं याच्यापेक्षा मोठ्या जागेमध्ये असेल तो आणि त्यामध्ये टॉयलेट असेल किंवा बसण्याची व्यवस्था असेल किंवा आतमधला जो सर्व्हिसची व्यवस्था आहे याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात असेल आणि प्रशस्त जागेमध्ये असल्यामुळं त्याच्यामध्ये अजून काय ॲडव्हान्स करता येईल तो आमचा प्रयत्न असेल आणि त्यामध्ये जेवण पण ॲडव्हान्स त्यामध्ये आम्ही ॲड करणार आहोत.
अच्छा.
आत्ता काय झालं आहे, या ब्रँचमध्ये फक्त आपल्याला नाश्ता मिळतो, पण गिरायकांची
अच्छा, हां. नाश्ता मिळेल. मी म्हणूनच मुद्दाम हा प्रश्न केला की आपण जर भोजनाची पण व्यवस्था केली तर डेफिनेटली तुमचे गिराईकाचं जे आहे सेटअप बसलेला आहे.
गिरायकांची
म्हणजे गिराईक आत्ताच मी बघितलं, एका व्यक्तीने सांगितलं, एका मॅडमनी सांगितलं की आम्ही नेहमी येतो इथे. हो, आम्ही नेहमी येतो हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. म्हणजेच त्यांची पावलं आपोआप आपल्या हॉटेलकडे वळत आहेत. म्हणजेच तुमच्या इथं मिळणारी ही जी काही अन्नाची क्वालिटी आहे, फूडची क्वालिटी आहे, नाश्त्याची क्वालिटी आहे, ही एक नंबर आहे असंच त्यांनी तुम्हाला सर्टिफिकेट दिलं आहे. म्हणूनच तुम्ही जेवणाचा सुद्धा विभाग सुरू करावा आणि तुमची भरभराट व्हावी.
गिरायकांची स्वतःहून रिक्वायरमेंट आहे किंवा त्यांना तुम्ही डिमांड केलेली आहे की तुम्ही जेवणाची पण व्यवस्था चालू करा.
त्यांनी डिमांड केलेलं आहे काहीतरी. वा,
कारण काय होतं, आता आसपास जर पाहिलं तर सैनिकी स्कूल आहे इथे, तर इथं महिन्यामध्ये पालकांची भेट असते, ते खूप लांब लांबून येत असतात, महाराष्ट्राच्या बाहेर.
हां,
त्यांची पण रिक्वायरमेंट अशी आहे की तुम्ही जेवणाची व्यवस्था केली तर उत्तम होईल.
बरोबर आहे. त्यांना तिथं मेस अलाउड नाही आहे, त्यांना पेरेंट्सला मेस अलाउड नाही आहे.
तो पण आमचा प्लॅनिंगमध्ये असेल, तर ते पण आम्ही ॲड करू त्यामध्ये किंवा जेवणाची व्यवस्था पुढच्या ब्रँचमध्ये आम्ही त्यामध्ये नक्कीच ॲड केलेली असेल.
त्याचं नाव जे आहे जोशी वडेवाले असंच असणार आहे.
हा, नाव जोशी वडेवालेच असेल, पण स्वतंत्र एका बाजूला की जेवणाची पण सोय या पद्धतीने ते काउंटर लावलेलं असेल त्या ठिकाणी.
खूप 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 छान. ऐकून मला खूप समाधान वाटलं. तुम्ही आणि तुमचे कुटुंबीय जे कोणी यामध्ये कष्ट घेत आहेत त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तुमच्याकडचा हा जो स्टाफ आहे त्यांचीसुद्धा मी गप्पा मारल्या किचनमधल्या काही मुलांशी. जरी ते दुसऱ्या विभागातनं आलेले असले तरीसुद्धा त्यांच्या मनातला प्रेमळपणा हा मला जाणवला आहे. त्यांच्यामध्ये असलेली सेवाव्रती प्रवृत्ती जी या धंद्यामध्ये खूप आवश्यक असते. म्हणजे एखादा कस्टमर कधी नाराज झाला तरी तुम्ही नाराज न होता त्याला पुन्हा एकदा चांगली सेवा देण्याचा प्रयत्न तुमचा असतो असं मला त्यांच्या स्वभावावरनं दिसलं. तर या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे नक्कीच आहेत आणि त्यामुळंच तुमची ही भरभराट होणार आहे.
तुमची दुसरी जी ब्रँच ओपन होते त्याच्यासाठी पुन्हा एकदा मी लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो. तुमच्या कुटुंबियांना खूप आरोग्य संपन्नता लाभो. तुम्हाला साथ देणाऱ्या सर्व स्टाफ मेंबरचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांनाही त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा अर्पण करतो. मला असं वाटतं की आपल्याला जर एखादा हॉटेलचा मालक व्यवस्थित ट्रीटमेंट देत असेल, सांभाळत असेल, तर आपण त्याच्याशी इमानदारीने त्याच्याकडे सेवा द्यायची. हा गुण नक्कीच तुमच्या सगळ्या सेवाव्रती स्टाफकडे मला दिसतोय. तुमची अशीच भरभराट होत राहो आणि तुमच्या पदार्थांची जी चव आहे, जी तुमच्या गिरायकांना इथपर्यंत खेचून आणते आहे, हे कंटिन्युटी राहावी. आणि सेकंड ब्रँच ओपन होतीये, मी तर असं म्हणतोय, पुणे माणगाव रोडला जोशी वडेवाले फ्रँचायझी तुमची अशीच भरभराट होऊन तिसरी, चौथी, पाचवी अशा ब्रँचेस निघोत. याच सदिच्छांसह मी इथंच थांबतो. धन्यवाद मालक, वेळ दिलात, माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद. सगळ्या प्रेक्षकांना मी आवर्जून सांगतो, पुणे, पिंपरी चिंचवड या एरियामधनं कोकणकडे जाणाऱ्या प्रत्येकाने, those who are car holders, they should stop here. You will get each and every item very tasty, very tasty. Plus each and every arrangement is also very much clean and tidy. स्वच्छतेसाठी अतिशय चांगलं हॉटेल, पदार्थांची गुणवत्ता चांगली आहे, स्वच्छता चांगल्या रीतीने मेंटेन केली जाते. मेल फिमेल स्वच्छतागृह आहेत, कार पार्किंगला खूप मोठी जागा आहे. सुरुवातीलाच मी फोकस करून तुम्हाला दाखवलं आहे. आणि this is very flowing road as far as Pune to Mangaon road is concerned. It is just 12 to 13 kilometers from Chandni Chowk of Pune city. So it is very nice place to have a 15 minutes or half an hour halt while you are traveling by your own car from Pune to Konkan. Thanks a lot. Do visit Joshi Vadewale franchisee. पिरंगुटच्या नंतर डाव्या हाताला खूप छान पदार्थांची चव तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की एक वेळ अवश्य भेट द्या. लाख लाख धन्यवाद.